पत्नीने दारू पिऊन आलेल्या पतीला तू दारू पिऊन का आलास हे विचारल्याने संताप अनावर झालेल्या पतीने घरात असलेली धारदार भाजी कापणीच्या विळीने पत्नीवर वार केले आणि त्यानंतर घरात असलेली अवजड चार्जिंगची बॅटरी देखील मद्यपी पतीने पत्नीच्या डोक्यात मारल्याने या घटनेत पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झालाय आणि ही घटना साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे घडलेली आहे. साक्री तालुक्यातील पिंपळनेरपासून जवळ असलेल्या धामंदर गावात ही घटना घडली असून धाकलू चुनीलाल गायकवाड असे मारेकरी पतीचं नाव आहे. काल रात्री नशेच्या भरात पतीनं हे कृत्य केल्यानंतर तो झोपी गेला, परंतु रात्रभर घरात रक्ताच्या थारोळ्यात पत्नी तशीच पडून असताना आजूबाजूच्या नागरिकांना ही बाब समजतात त्यांनी मयत झिंगुबाई गायकवाडच्या नातेवाईकांना याबाबतची माहिती दिली. त्यानंतर मृत झिंगुबाई गायकवाडच्या भावाने घटनास्थळी धाव घेत बहिणीला रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केलं. याबाबत साक्री तालुक्यातील पिंपळनेर पोलिसांनी तात्काळ मारेकरी पतीच्या मुसक्या आवळल्या असून त्याविरोधात नवीन कलमान्वये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पिंपळनेर पोलीस ठाणे हद्दीतील धामंदर ह्या गावी झिंगुबाई धाकलू गायकवाड वय 39 वर्ष ह्या महिलेचा खून झाल्याची खबर प्राप्त झाली होती. सदर खुनाचा तपास केला असता सदर महिलेचा खून हा तिचाच पती धाकलू चुनीलाल गायकवाड याने दारूच्या नशेत तिच्या डोक्यात लोखंडी इळी आणि आपली चार्जिंगवाली बॅटरी टॉर्च डोक्यात टाकून सदरचा खून केलेला आहे. ही निष्पन्न झालेला आहे. सदर घटनेबाबत पिंपळनेर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी पतीस अटक केलेली आहे आणि धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांत धिवरे सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक सो किशोर काळे सर आणि माननीय SDPO Sakri उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.